तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळ सकाळ निघालेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. जसं की ध्रुवाची तब्येत 2-3 दिवस झाले ठीक नाही आहे. परवा 2 दिवसापूर्वी हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं, त्याच्यानंतर एक दिवस तो ठीक राहिला, परत कालपासून परत पुन्हा त्याला ताप वगैरे यायला लागला. मग म्हणलं आता पुन्हा एकदा दाखवून आणावा आणि म्हणलं दाखवून आणलं, कारण स्कूल पण सुरू झालंय काल परवापासून नेमकं स्कूल सुरू झालंय आणि लगेच त्याला लगेच दुखणं सुरू झालं. तर पहा आमची जानकी ताईला काय करमना बांधलं इथं मस्त एकटीच. आता तिथं तिला गोठ्यामध्ये जास्त गुरांच्या सोबत राहायची सवय होती, पण आता मात्र एकटी म्हणल्याच्या नंतर पण ओरडती मग मोठ्या मोठ्याने. डोंगराला चरायला जर गुरं जायला लागले ना तर त्यांना बघून ओरडती मोठ्या मोठ्याने. तर बघू आता हा कुणाला तरी राखोळी घालायला देऊ आणि गुरांसोबत जाईन पण चरून पण येईन आणि मस्तपैकी मग सकाळ संध्याकाळ फक्त इथं राहीन जोपर्यंत चारा आहे डोंगराला तोपर्यंत.
तिला आता घालू ना आपण कोणा तरी गुरांना.
नंतर मात्र मग बांधूनच राहणार आहे उन्हाळ्यांमध्ये. तर करमना एकदम सुकल्यासारखी झाली. आता मला असं वाटतंय तिला आहे ना संध्याकाळी तिकडे घेऊ ताई, पावसामुळे भीती वाटती, मध्येच पाऊस आला ना बुरबुर आली का लगेच मग भिजन ती म्हणून, नाही तर मग तिला मी तिकडे घरापाशी घ्यायचे डायरेक्ट. तिला मग पोरं दिसते सगळेच दिसते, मग जरा करमन तिला लेकरं दिसल्यावर. तर चलताय काय
पण हिला हे झालं बरं का ते नसते का नव्हते है ना?
काय नाही, आणू आपण औषध तिला. जानकी ए बाई, एकटीला करमना तिला संध्याकाळी तिकडे घेऊ.
खाली बस ना बाई, बस खाली, खाली बसावा.
पोट बीट टम फुगलंय. चला
अरे खायला तिथं भरलेलं कुट्टी आहे. अजून काय काय आणून टाकलं यांनी सकाळ सकाळ तिला खायला. हं?
चला
नाकाला नाही, लय हुशार आहे ती, लय हुशार आहे.
चला. सुटी तू काय लावलंय बाई, रोजच रोजच आहे बाई तुझं हे. जाऊन दे राहून दे हिला बाहेर.
मम्मा, तिला वाटतंय आपण मेल्याला चाललोय, हॉस्पिटल नाही.
अच्छा मेला लागलाय ना, मेला सर्कस ते लागलाय ना, मेळा भरलाय असं म्हणायचंय त्याला. तर त्याला वाटतंय का आम्ही तिकडे चाललोय. थांब मी लावून घेते आता पटकन गेट. आता हे काय म्हणतात जानकी सोबत किंवा चंदन कस्तुरी सोबत, स्वीटी सोबत, स्वीटी सिम्बा, त्याच्यानंतर ह्यो चिंट्या यांच्यासोबत गप्पा मारल्याच्या नंतर म्हणजे काय ताई म्हणल्या का आम्हाला हसू येतं, कारण आज त्यांच्यासोबत गप्पा मारतात म्हणून. पण एक भाग हा हसण्याचा वेगळा आणि म्हणजे एक नवल वेगळं, कारण की प्राण्यांना सुद्धा बोललेलं कळतं, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण की जर कळत नसतं ना तर मग त्यांना बोलण्यात, त्यांना आवाज देण्यात त्याच्यात काहीच अर्थ नव्हता. पण जर बोललेलं समजतंय, फक्त एवढं आहे त्यांचा पण जीव आहे आणि आपला पण जीव आहे, फरक मात्र एवढा आहे फक्त ते त्यांना बोलता येत नाही आणि आपल्याला मात्र बोलता येतंय.
त्यांना सगळं कळतं.
त्याच्यामुळे आपण त्यांना सगळं कळतं. कारण आता तुम्ही व्हिडिओ मार्फत तुम्ही सगळं बघत असता सगळ्या ताई की रोज म्हणजे त्यांना चंदन कस्तुरी आवाज दिलेलं, स्वीटीला सगळं समजतं सगळं. स्वीटीला तर अक्षरशः खवळलं ना तिला, तर उठ जरी म्हणलं ना, दारातून उठ खवळून जरी बोललं ना तरी ती 2-2 दिवस जेवत नाही. मग कळल्याशिवाय म्हणजे एवढं म्हणजे त्यांना हे होतं का, त्याच्यामुळे त्यांना एक आणि आपण बोललो त्यांच्यासोबत हे केलं तरच त्यांना समजायला लागतं. लहानपणापासून पहिल्यापासूनच जर बोललं त्यांच्यासोबत तरच त्यांना समजन, नाही बोललं तर काय पहिल्यापासून ते शांत, किती केलं तरी मुक जनावर, त्यांना काय बोलता येणार सांगता येणार. आपल्याला मात्र जी गोष्ट पाहिजे हवंय आपण बोलून हे करून सगळं करू शकतो, पण ते नाही ना करू शकत. त्यांचा जीव आणि त्यांचं मन फक्त आपल्यालाच जाणून घ्यावं लागतं. तर चला असो, त्याला गडबड झाली आता जायची तर तरी पण परत आली बघताय, तरी तिकडून नेलत तिला.
मागं बस ना बाळा. याला मागं घे बाई स्वाती, लय त्रास देतो.
चल रे माग, हवा लागती परत सर्दी होईल. चल उतर.
जायचंच नाही बाई, त्या प्रणव संग लावतो याला.
लाईट लावून घेते. वातावरण काय भारी झालंय बघा ना.
हा, आणि यांचा यायचा उशीर का चिंट्या ना स्वीटी.
सगळं सगळं. चिंट्या, स्वीटी, ध्रुव, रुद्र डायरेक्ट गेटचा आवाज ऐकला ऐकला की लगेच गेटवर पळते सगळे सगळे. आता कोण कोण उतरतंय बघा गाडीतून, तिकडून चिंटू, इकडून स्वीटी, इकडून मी. लाईट लावते.
ते मग स्वीटी कशी करू राहिली? काय आणलं खायला तिला स्वीटीला? हम्म.
लाईट तर लागली घरातून, इथं लाईट का नाही लागली काय?
काय माहित कमून लागले नाही लाईट. खाऊ आणला का नाही तुम्ही याला?
लाईट गेलेली.
तुमच्या गाडीत ते बिस्किट ठेवा ना थोडे, ते आल्यावर लय लाडाने येतो जवळ.
आहे का, आहे का?
ते बघ, ते बघ, मागच आहे का? घ्या घ्या त्याला घ्या.
हो. काय?
त्याच्या संग बोला, त्याच्या संग.
काय बंद कर, बंद कर. अरे, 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 बूट काढू दे.
<laughs>
घ्या त्याला उचलून आता.
2 मिनिटं घ्या, ते रोजचं आहे त्याच.
बरं, चल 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 चल.
2 मिनिटं.
आणि आता बारीक आहे म्हणून जमत आहे, मोठं झाल्यावर मग उचलन का?
पण स्वीटीला लय त्रास होतो आमच्या. स्वीटी, त्याला उचललं, स्वीटीला लय त्रास होतो है ना?
आता गेला एक थोडं त्याला उचलून घ्यावं लागत, आले आले मग जातो तो पळून.
गाईला पाणी दिलं का?
हा दिलं.
कधी?
जाम केली तू बादली तुझ्या कशी बादली.
तर कोणाची काय गाई आणि कोणाची काय गाई. आमच्या चंदन कस्तुरीची मोठ्या मोठ्याने वरडायची गाई. इकडे यांना तिकडं त्यांना म्हणजे त्या प्राण्यांना काय माहिती काय. मी जसं की मगाशी सकाळी तुम्हाला व्हिडिओ मध्ये म्हणलं की त्यांना समजतं, बरोबर समजतं काय असन ते. तर लगेच इकडं वरडायला लागले. आता आम्ही आलो तर चालले तिकडे रस्त्या रस्त्याने. आणि चिंटा तर बापरे लाडाचाच झालाय. पण आता दाजी म्हणतेत की त्याचं नाव चिंटू नाही ठेवायचं, त्याचं नाव आता सिम्बा ठेवायचं.
शेंड फळ लाडाचं असतं ना हो.
जसं की एका ताईंनी सजेस्ट पण केलं होतं की तुमचा सिम्बा निघून गेला ना तर मग तुम्ही त्याचं नाव सिम्बा ठेवा.
मी म्हणत होते अगोदर, पण सगळे म्हणले नको.
तर पण आता आहे ना, पण त्याचं नाव ते तोंडामध्ये चिंटूच येतं आणि ते लाडाने म्हणायला पण म्हणजे बोलायला पण खूप भारी वाटतं, त्याच्यामुळे ते चिंटूच बरं आहे. ते तसंच
सगळ्यात छोटा आहे त्याच्यामुळे सगळ्यात लाडाचा.
हा.
आणि ते आपलं कसं लहान लेकरावर जास्त जीव असतो, शेंडफळ म्हणतात ना लाडाचं, तसं हे झालंय शेंडफळ आहे ना, ए शेंडफळ.
<laughs> आणि क्यूट पण तितकंच आहे. त्याच्या तोंडाकडे बघितलं का अगदी एकदम असं बरं वाटतं जरा. काही शिनभाग जरी असला तरी पण हलका होतं, असल्या क्यूट दिसतंय ते भारी. चला असो ताई, आपल्याला औषध हा बाई ते घुशींचा विलाज करायचा आहे.
महाराण्यांचा विलाज करायचा आहे त्या घुशीचा.
तर काचा बीचा टाकून सगळं त्यांच्यावर उपाय झालेले आहेत. तर तुमची छोटी भाऊजी सुट्टी आल्याच्या नंतर त्यांच्यावर काहीही असर झालेला नाहीये. ती डायरेक्ट दुसऱ्या जागा बदलतेत, एका ठिकाणाहून जिथं काचा टाकलेलं की दुसरं ठिकाण बदलतेत. आणि हो, कालच्या व्हिडिओ खाली जसं एका ताईंनी कमेंट पण केली की ताई त्याच्यावर लवकरात लवकर विलाज करा काहीतरी, कारण की घुस लागणं चांगलं नसतं, अपशगुन म्हणजे काहीतरी संकट येतं, तर तुम्ही लवकर विलाज करा. तर नक्कीच आता ते पहिले इलाज करतो. आज स्वयंपाक करायचा आहे. आजकाल दिवस पण उशिरा मावळतोय, 7, 7:15 अंधार पडतोय बघा. आणि टाइम कसा जातो हे तर अजिबातच कळत नाही. ध्रुव बाळ आमचं इथं उभा राहून पाणी खेळतंय, हे पहा हे ना, गेला पळून तिकडं बघा.
तेच ना.
वातावरण एवढं छान झालंय ना, म्हणजे आभाळ पण आलंय आणि सगळं म्हणजे इथून वातावरण खूप सुंदर, म्हणजे पाहिल्याच्या नंतर खूप भारी वाटतं. आणि बऱ्याच ताईंचं हे म्हणणं आहे की आम्ही दोघी जणी लय लकी आहे की एवढं सुंदर वातावरण, एवढं सगळं सगळं. तर खरंच आम्ही खरंच लकी मानतो दोघींना सुद्धा. आणि बऱ्याच ताईंचे, तुमचे सुद्धा बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात की ताई असं तसं विचारतात, आम्ही कमेंट्स वाचतो आणि त्याचं उत्तर देईन देईन म्हणलं का तर ते तसंच विसरून राहतं.
जसं की आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये बऱ्याचशा नवीन फॅमिली मेंबर म्हणजे बऱ्याचशा नवीन ताई ऍड झालेल्या आहेत. तर म्हणजे दाखवा काय जे आपण रोजचे आमचं जे डेली रुटीन आहे तेच आम्ही दाखवतो. समजा एखादी रेसिपी तुम्हाला पाहावं वाटली जी की आमच्या याने, तर तसं कमेंट करत जा, आम्हाला होता होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करू. आता एका ताईंनी दोनदा कमेंट्स केली की ते दोन बायकांची स्टोरी सांगा, त्याला लाईक सुद्धा भरपूर होते दोन वेळेस. पण हा कमेंट वाचली आम्ही, कमेंट वाचत नाही असं नाही ताईंना, वाचतो वेळात वेळ काढून.
हा, दोन वेळेस झालं बरोबर.
एखाद्या वेळेस असं होतं की नाही वाचण्यात येत, त्यावेळेस भरपूर काही बिझी शेड्यूल असला तर तरी पण 2-3 दिवसांनी आम्ही वाचतोच वाचतो. तर आता काय पाहताई, सांगायला काय नाही, आम्ही सांगू, पण ज्याची आहे प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी प्रायव्हसी असते आणि पर्सनल असतं काहीतरी.
हा, पर्सनल असतो काहीतरी
आपण सांगायला सांगू, पण ते त्यांना आवडतंय नाही आवडतंय. आपण आमच्या याच्या बाबतीत आम्हाला जेवढं सांगावं असं वाटतं, तुमच्या प्रश्नांची उत्तर जेवढी द्यावं वाटते तेवढं आम्ही देतो, तेवढं देण्याचा प्रयत्न करतो 100%. पण दुसऱ्याचा आपण सोशल मीडियावर आपल्या थ्रू किती केलं तर पाहून येतं, त्यांना ते आवडणार नाही आवडणार, आणि त्यांनी संबंध नको खराब व्हायला उगीच, त्याच्यामुळे आम्ही सांगत नाहीये.
रिलेशन, बरोबर आहे.
हा रिलेशन एवढं काही हे नाही त्याच्यामध्ये, पण नाही एखाद्याला सपोज नाहीच आवडू शकलं, हा पण
आणि तो नात्यानी भाऊच लागतो, त्याच्यामुळं काय नाही. त्याला जर म्हणलं ना सांगू का, तिथं म्हणा बिंदास टाक ताई.
नाही त्यांनी स्वतः नाही नाही त्यांनी पण त्याच्या फॅमिलीला, त्याच्या आईला आवडलं पाहिजे, त्याच्या त्या दोन्ही बायकांना आवडलं पाहिजे, बाकी सगळे बहिणी भाऊ सगळ्यांना ते कुठंतरी म्हणजे एक नाते जपायचं म्हणलं आपल्याला सगळं असं नाहीये करून जमता, त्याच्यामुळं बाकी दुसरं काही कारण नाहीये सांगायचं.
हो, त्याच एकाच ताईने दोनदा कमेंट केली होती की ताई म्हणजे कुणा कुणाला असं वाटतं की ते दोन बायकांची कहाणी सांगावं म्हणून, तर लय लाईक आले त्याला.
आणि आता कधी जर आला हे तर त्याच्याच तोंडून कधी जर असला योग तो कधी आला तर ते गोष्ट वेगळी, पण आम्ही आमच्या तोंडाने नाही सांगू शकत, माफी असावी त्याच्याबद्दल. रिलेशन खराब होण्याचे चान्सेस त्याच्यामध्ये आहेत.
आणि हो, आणि नात्यावरूनच मला एक आठवलं की जसं की एका ताईंनी विचारलं होतं की तुमचं एवढं सगळं हे आहे, मग तुम्ही त्या पुतणीच्या लग्नामध्ये एवढं पुढारपण का घेतलं?
ते चौघ भाऊ आणि आम्ही चौघी जावा, आम्ही सगळे पहिल्यापासून एकीने आहोत, कारण त्याच्यात त्यांची काही चूक नाही, आमची काही चूक नाही, त्या मुलांची चूक नाही, ती त्यांची जशी मुलगी तशी आमची पण मुलगी आहे. म्हणजे असं काही त्यांच्यावर आमचा कधी काय रुसवा फुगवा किंवा मग त्यांच्यामुळे असं काही कधी आमच्या डोक्यात नाही, कारण ते चौघ भाऊ व्यवस्थित एकीने आहेत आणि आम्ही चौघी पण.
हा, म्हणजे आमचं बॉन्डिंग सगळ्यांचं खूप व्यवस्थित आहे सगळ्याच गोष्टीमध्ये.
हा
तर फक्त जे एकाच माणसांमुळे जे पण काही XYZ अक्कांना त्रास झाला ते एका माणसामुळे झाला. कारण पुढचं जे आहे ते त्यांचं एक हे पहा, एकमेकाची चुकी, कुणी कुणाची चुकीमुळं कुणाला पण कुणावर राग धरणं म्हणजे हे खूप चुकीचं आहे.
ते अयोग्य आहे, म्हणजे ते नाही, ते कधीच नाही, आम्ही पहिल्यापासून नाही धरलेला, त्याच्यामुळे आम्ही सगळे
हा, आणि आम्हाला त्याच्या बाबतीत काही म्हणणं बी नाहीये, म्हणजे आमच्या चौघांचं बॉन्डिंग एकदम व्यवस्थित आहे.
हा ते येतात जातात आता सगळे म्हणत होते ते आले का तर 10 दिवस ते इथंच होते, आमच्या इथंच होते चौघ पण, सकाळी जेवायला संध्याकाळी जेवायला, त्या जावा पण इथंच होत्या, त्यांचे मुलं पण इथंच होते, आमच्या सगळ्या जावा पण इथंच होत्या, असं नाही सगळे येत होते, पण काय ते मध्यंतरी त्या पिरियडचे व्हिडिओ आपण काढलेच नाही ना त्यांना ताईंना, त्याच्यामुळे तुम्हाला ते तसं वाटलं असं, पण तसं नाहीये.
हा, म्हणजे ते हा, म्हणजे 13 दिवस जे कडू घास जे म्हणतो ना, तर ते 13 दिवस आम्ही सगळे तर ना एकत्रच होतो.
हा हा म्हणजे फॅमिली आमची एक एक आहे, असं नाही का काही असं सेपरेट किंवा राग असं रुसवा फुगवा अशातला काही प्रकार नाहीये. तुम्ही कार्यक्रमांमध्ये वगैरे सगळे बघतच असताल तुम्ही.
आता हा प्रश्न आहे ना, हा आता हा प्रश्न आहे ना, 2 दिवस झाले सांगन सांगन म्हणलं, पण ते लक्षातूनच जातं. त्याच्यामुळे ना ताईंनो काय करत जा तुम्ही ना, विचारत जा, म्हणजे काही क्रिएटिव्हिटी किंवा काय असं काही तुम्हाला टिप्स काही म्हणजे किचन टिप्स हे ते, हा प्रयत्न करू सांगण्याचा.
आम्हाला माहिती असलं तर आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू ताई. जसं आपण आम्हाला जेवढं पण होतं करायला लागल्यावर शक्य असतं तेवढं आम्ही शेअर करतो. बरं जुन्या व्हिडिओमध्ये आम्ही बरंच म्हणजे जसं जसं करत चालू तसं तसं आम्ही तर शेअर करतच असतो. करायला एखादी गोष्ट घेतली की तिथं आपोआप शेअर केल्या जाते.
हम्म.
चला आता ते घुशींचं औषध करायचे बाई पहिले.
हो, आणि मेन मीन्स एक ते करायचं राहिलं की जे एक रांगोळी बघा, म्हणजे जे रेडीमेड रांगोळ्या असतात पहा, त्या पूर्ण नाही का याच्या पेपरवर केल्या जातात की जे HP शीटवर, आणि ते एकदम नाही का सेम टू सेम जसं की हाताने काढलेत तशाच म्हणजे सेम सेम दिसतात.
HP शीटवर.
तर त्या तुमच्यासोबत शेअर करायच्यात, पण आता जेव्हा योगीन त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करतो की घरच्या घरी प्रत्येक ताई बनवू शकते वेगवेगळ्या डिझाईनच्या, आणि मग ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू.
म्हणजे आपल्याला एका सबस्क्रायबर ताईंनीच पाठवल्या होत्या, पण आमची इच्छा झाली की ते शिकायचं.
हा,
आता त्याच्याबद्दल काय असेल ते सोपं आहे, नॉलेज आम्ही घेतलंय, पण करायला योग्य आहे ना, ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस नक्कीच तुमच्याशी शेअर करू. काय म्हणता?
त्याचं सगळं मटेरियल पण आम्ही आणून ठेवलेलं आहे घरामध्ये, पण बघू आता. चला, दाजी आवाज द्यायला लागलेत, स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे, तर उशीर झालाय.
हीच ती पॅकेट आहे पहा घुशीच्या औषधाची. म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, पण मेडिकलवाल्यांना आम्ही जसं की म्हणलं तर त्यांनी आम्हाला ही पॅकेट दिलेत. तर 2 पॅकेट आहेत, ते म्हटले गव्हाच्या पिठामध्ये कालवून गोल गोल त्याचे उंडे बनवा आणि जिथे जिथं घुशींचे बिळ आहेत तिथे तिथं टाकून द्या. तर याच्या अगोदर पण आम्ही एकदा तिकडच्या घरी घुस लागली होती ना, तिथे पण केलं. तर घुस हा प्रकारच खूप बेकार आहे, म्हणतात ना घराच्या घरं पाडतो भिंतीच्या भिंती. लई मोठं पीठ आहे बघा. आता हे ज्वारीच्या भाकरीचं पीठ घेतलंय आणि बाहेरच आणलंय कालवायला औषध. पुढे त्याच्यात कालवून मग जिथं जिथं बिळ आहे तिथं तिथं देऊ हे करून, नाही का ना.
आणि आता काय होतंय काय नो, गेली तर बरं होईल.
जाते आपण एकदा तिकडच्या घरी नव्हतं का आणून हे केलं आपण.
हा ना, ते त्यांनी सांगितले साईड इफेक्ट म्हणजे हात चांगले धुवायचे साबणाने, त्याच्यानंतर जर गेलं जर पोटामध्ये किंवा असं नाका तोंडामध्ये याचे धुराडी वगैरे, त्यांनी त्याच्यावर उपचार पण दाखवलाय पाठीमागं कशा पद्धतीने.
हळूच कर, उडू नको.
हे घरातल्या उंदरांना चालत असेल 100% बरं का.
काय नाही, हात व्यवस्थित धुवायचे त्याला काय. ते भांडे पण तिकडच ठेव.
तेच तर आत्ताच यांचा फोन आलता, मी यांना म्हणलं घुशीन लय मोठाले बिळ केलेत. हे म्हणले काय करावं बुवा आता, म्हणले फार एवढं जातानी 2-3 माणसं रोजानी लावून पूर्ण त्यांच्याकडून सिमेंटानी बंद करून घेतलं त्यांनी. जायच्या दिवसापर्यंत जाऊसपर्यंत काम करीत होती ती अक्षरशः. आणि तरी पण परत असंच इकडं घराच्या मागच्या साईडनी पुढच्या साईडनी सगळीकडं असंच केलं त्यांनी. सगळे मोठाले बिळ पाडून ठेवलेत, पण त्याला इलाज नाही. पण आता हे यांनी गेली तर बरं होईल, तर पूर्ण काळ काळ आहे.
हा काळच होतं ते, काल होतं आपण तिकडं आणलं होतं काळ गोल गोल.
आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला चंदन कस्तुरी तर रोज तो कोणतोच आहे आपण, पण चिंट्याला पण कोणतोय, पण स्वीटी मोकळी राहती.
नाही नाही, बिळात टाकायचं अगं, आपण असं खवर नाही टाकायचं यांच्यामुळं. आतमध्ये मोठाले बिळ केलेले ना, बिळात थोडी जाऊन काढू शकते.
उद्याच्या दिवस चंदन कस्तुरीला सोडायचंच नाही, नाही तर सकाळ सकाळ उठल्यावर बघावं.
अगं बिळात का टाकायचं, वरती आपण टाकणारच नाही. मोठाले जे बिळ केलेले आहेत ना त्याच्यात आतमध्ये द्यायची फेकू फेकू, ते लांबवर जातील. बघा आता ते बाजरीचं पीठच झालंय काळं काळं भंगार.
ते पीठ बाजरीचं तरी बरं.
<laughs>
बस का?
गोल गोल.
एवढाली बस का?
हा, गोल गोल कर लाडू असे.
बस का?
हा, बस झाले.
वारं किती सुटले बापरे, इतके धडाधड दरवाजे आपटू राहिले, स्टॉपरला दाद द्यायना, इतकं वारं आहे आज. दोन आज नाही, 2-3 दिवस झाले, लईच आहे बाई आतीच.
मग वार पाऊस काढतो ना, आता पाऊस कुठे आहे? चांगली 5-6 दिवस झाले पाऊस असा एवढा म्हणा असा पाऊस नाही ना.
लईच बाई, डायरेक्ट नुसता आपटा आपटी दरवाजे, इतके स्टॉपर असून सगळं काही उपयोगच नाही त्याचा. बघा खेकड्याचं पिल्लू केवसकी बघ ना.
खेकडे बुवा.
इथे तर वड्यात आता खेडेगावातले पोरांची म्हणजे याच्यात मजा आहे पावसाळ्यात. ए गपची बसा रे, तुमच्या संग नाही बोलत मी. तर खेकडे धरते येऊ सुकले पोरं 7 आणि 8 वर्षाचे.
हा, पण आपल्या इकडे कोणी खात बीत नाहीत खेकडे है ना.
हे
आता हे रात्रीचं कमवून टाकतोय कारण चंदन कस्तुरीला पण कोंडणार आहेत रात्री, आणि रात्रीच घुशी बाहेर येतात, दिवसा येत नाहीत. ह्या का ही मॅडम आमच्या बरोबरच, त्याच्यामुळे आम्ही रात्रीच सगळ्या बिळांनी इथं टाकू राहिलोच. दिवसा कसं मग ते औषधाचा पावर वगैरे निघून जाईन, बाहेर येतात नाही येतात.
इकडे चमको बरं, तिथे एक लय मोठं बिल आहे बघ.
इथं टाकले की इथं सुटी जा तिकडे बाय.
हाड.
नाही नाही, खाली घाल काठीने. वरती यांना खाता येईना अशा हिशोबाने नकोच. गेलं का बरोबर बिळात?
हाडे अजून इकडे कुठे येतात घरापाठी मागे लई येत, 4-5 सापडे बाई बिळ अजून कुठे
काय नाही, इकडं टाकले ना.
घे मग पुढे.
सगळ्या घुशींच्या बिळांमध्ये औषध टाकलंय आणि स्वाती हात धुवायला गेली. ते भांडे पण भिजायला घाल चांगले. मग आता बघू काय होतंय, जात्यात नाही जात्यात. आणि संध्याकाळ झाली की मग किचन साफसफाईची सगळी तयारी चालू असती. एकदा जेवण वगैरे झाले की घंटाभर तरी, घंटा दीड घंटा तरी किचनचं काम जातंच, कारण सगळं व्यवस्थित नीटनाटकं साफसफाई करूनच ठेवावं लागतं. सकाळी उठल्यावर किचकिच नको, एखादं जरी भांडं खरकटं पाहिलं आणि ते सकाळी धुवून घ्यायची वेळ आली की मग चिडचिड होते. त्यात त्यात मुलांच्या टिफिन सकाळ सकाळ लवकर बनवायचा असतो आणि मग ह्या सगळ्या गोष्टी रात्रीच होणं खूप गरजेचं असतं. सकाळचं काय असेल ते प्रिपरेशन, सकाळी टिफिनला काय कसं काय द्यायचं ते पण थोडासा फ्रीजमध्ये जाता येता जाऊ येऊन विचार करावा लागतो. आणि किचन स्वच्छ असलं की सकाळी म्हणजे एक वेगळं स्वरूप येतं किचनमध्ये आल्याच्या नंतर. नाहीतर भांडी वगैरे जर ठेवली किंवा मग थोडंसं असं पुसलं नाही पुसलेलं ठेवलं आपण खरकटं की ते थोडं सकाळी उठलं की फ्रेश वाटत नाही. दुसरा एक फायदा की किचनमध्ये खरकटी भांडी जर ठेवली तर झुरळं झुरळं आणि उंदीर मामा यांना आपण इन्व्हाइट करतो, म्हणजे आमंत्रण देतो. त्यामुळे कधी किचनमध्ये आम्ही तर भांडे अजिबात खरकटे ठेवत नाही. एखाद्या वेळेस खूपच उशीर झाला, बाहेरून आलो, खूप कंटाळा आला, नाही घासावीशी वाटली, उचलून एका मोठ्या टप्प्यामध्ये नेऊन बाहेर नेऊन ठेवायचे. पण घरामध्ये रात्री किचन वाट्यावरती एक सुद्धा भांडं खरकटं किंवा एकही अन्नाचा कण सांडलेला ठेवत नाही, जेणेकरून मग झुरळांना यायला चान्सेस नाही, कारण त्यांना आपण खायलाच काही ठेवत नाही. झुरळांना जर खायला काही ठेवलं नाही ना तर मग झुरळं होत नाही. आणि छान असा ओटा पुसल्याच्या नंतर वरून थोडंसं फिनेल आणि डेटॉल एक लिक्विड बनवून ठेवलेलं आहे क्लिनिंगचं, ते आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर पण केलेलं आहे. पण आता काय आहे की ध्रुवने ना ती स्प्रे बॉटलमध्ये भरून आम्ही ठेवत असतो, पण ध्रुवने ते खेळायला घेतलं आणि ती स्प्रे बॉटलच तोडून टाकली. म्हणजे त्या बॉटलमध्ये पाणी भरलं आणि झाडांवरती मारत होता, तर ती बॉटल तोडून टाकली. त्याच्यामुळे आता डेटॉल आणि फिनेल थोडंसं आम्ही गोट गोट कट्ट्यावर टाकतो आणि पुसून घेत असतो. आता मार्केटमध्ये ज्यावेळेस जाणं होईल त्यावेळेस परत पुन्हा घेऊन यावी लागणार. त्याने काय होतं की जे मुंग्या वगैरे होण्याचे चान्सेस कमी असतात. किचन कट्टा सगळा आपला डिसइन्फेक्टेड होतो आणि मेन मीन्स कुबट वास वगैरे काहीच नाही असं. म्हणजे थोडंसं डेटॉल संध्याकाळच्या वेळी, सकाळी तर नाही करत, पण संध्याकाळच्या वेळी किचन क्लीन एकदा झालं ना, सगळं पाणी वगैरे काढून थोडंसं त्याच्यावरती डेटॉल टाकून परत कपडा एक कोरड्या कपड्याने पुसून घेत असते. म्हणजे खूप वर्षापासूनची सवय आहे, आत्तापासूनची नाही. त्याच्यामुळं किचनमध्ये वास, आता हा जो कपडा आहे याच्यावरती थोडंसं फिनेल आणि डेटॉल मारलंय मी आणि त्याने सगळं व्यवस्थित असं पुसून घेत आहे. कट्ट्यावरच नाही, खाली पण फरशीवरती पण मारून घेत असते, जेणेकरून मग मुंग्या माशा, आता माशांना तर किती काही केलं तर आमच्या इथं होतातच, पण भरपूर प्रमाणात माशांचं आता प्रमाण कमी झालंय. ते का तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगू की काय असं केलंय की माशा आमच्या घरातल्या बऱ्याचशा पळून गेलेल्या आहेत. आता एवढ्यात एक पण माशी येत नाही, क्वचित दिसतात, दिसल्या तर नाही तर नाहीच. मग खाली पण आता थोडंसं डेटॉल आणि फिनेल टाकलंय आणि पुसून घेते परत पुन्हा, जेणेकरून कशाचीच भीती नाही, म्हणजे जे पण जे कीटक असतात त्याची भीती नाही. कीटकांचं काय असतं, आपण झोपलो की संध्याकाळच्या वेळी सगळं शांत वातावरण पहा, झुरळं सुद्धा त्यावेळेसच बाहेर निघतात, उंदरं सुद्धा त्यावेळेसच बाहेर निघतात. मग ही रात्रीची स्वच्छता करून आहे ना, करून ठेवणं खूप गरजेचं असतं आपल्या किचनमध्ये, जेणेकरून रात्रीचंच त्यांना चान्स असतो बाहेर निघायला, दिवसा तर ते काही निघत नाहीत. मग रात्री आपण क्लीन करून ठेवलं तर बरंचसा असा चान्स कमी होतात. पहा छान असं मस्त किचन क्लीन झाले, एक ना एक वस्तू अक्षरशः जे कपडे वगैरे पुसून हे केले ते सुद्धा डेटॉलचे त्याचे तिथंच मी वाळायला घातलेले आहेत. आता ह्याच कपड्यांनी मी सकाळी पुन्हा एकदा उठलं की थोडंसं साफ करणार आणि मग किचनच्या आपल्या कामाला लागणार. तर मग मैत्रिणींनो चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच झालेला आहे. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी धन्यवाद.